संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. सांगलीत माजी महापौरांनी उचलले टोकाचे पाऊल, कारण मात्र अस्पष्ट. हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. सांगली येथे माजी महापौर सुरेश पाटील यांनी काल राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. आत्महत्येचे कारण मात्र अस्पष्ट आहे. ते गेल्या वर्षभरापासून राजकारणापासून, समाजकारणापासून लांबच होते. ते जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून सांगली जिल्ह्यात त्यांची ओळख होती. ते सध्या अजित पवार गटात प्रवेश कार्यकारिणी पदाधिकारी आहेत. गेल्या 30 ते 40 वर्षापासून ते राजकारणात सक्रिय सहभागी आहेत. साधा कार्यकर्ता, नगरसेवक ते महापौर यांनी पद भूषवलेलं आहे. त्यांच्या आत्महत्येच्या प्रयत्नामुळे राजकीय वर्तुळात चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. सांगलीच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. या घटनेची नोंद सांगलीच्या विश्रामबाग पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.